गुरुवार दिनांक तीन मार्च रोजी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सांगोला येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्वपक्षीय सत्कार समारंभ आयोजित केला होता. या सत्कार समारंभाला आमदार बाबासाहेब देशमुख, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार शहाजी पाटील, माजी आमदार दीपक साळुंखे पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते डॉक्टर अनिकेत देशमुख, भाजपा जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, उद्योगपती बाळासाहेब एरंडे यांच्यासह भाजपा, शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळ्या शेजारी रंगलेल्या या कार्यक्रमात मंचावरील सर्व मान्यवरांच्या हस्ते भला मोठा हार घालून पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सर्वप्रथम सत्कार करण्यात आला. सर्वच पक्षाचे नेते एकाच मंचावर आल्यानं या कार्यक्रमात अपेक्षेप्रमाणेच रंगतदार भाषणं ऐकायला मिळाली. कधी एकमेकांचं कौतुक करत तर कधी एकमेकांना कोपरखळ्या मारत सर्वच नेत्यांनी आपलं मन मोकळं केलं. माजी आमदार दीपक साळुंखे पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची मनोगते झाली. तसेच जयकुमार गोरे यांनी देखील सत्काराला उत्तर देताना सांगोलकरांच्या या सत्काराचं माझ्यावर ओझं झालंय, यातून उतराई होण्यासाठी सांगोल्याचा सर्वकष विकास करणं ही आता माझी जबाबदारी आहे, असं भावनिक उद्गार काढले. परंतु या सोहळ्यात माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचे विनोदी ढंगातील भाषण लक्षवेधी ठरले. आपल्या पराभवाचं विनोदी ढंगात विश्लेषण करताना शहाजी बापूंनी समोरच्या जनसमुदायाबरोबरच मंचावरील मान्यवरांनाही मनमुराद हसवले. संयोजक बाळासाहेब एरंडे यांनी सर्वांचे आभार मानले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.